करणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवतो. आता पहिले आम्ही सुरुवात केलेली आहे, जास्त नाही. आणि ते असे चापू मासे पकड, तुम्हाला आता दाखवतो मासे कसे पकडतात. हे बघा, आपली जाळी बिळी मारलेली आहे. इकडे मासेमारी चापून मासेमारी चालू झालेली आहे. हा बघा दादा आतमध्ये आपले मासेमारी करतोय. आपली मासेमारी बघा, भन्नाट अशी पाण्यातनं मासेमारी झाली आहे. ह्या साईडला मासेमारी झालेली आहे आपली. आता आपण आलोय नवीन ह्याच्यात मासेमारी करण्यासाठी. आणि आता आपण मासे पण पकडले, तुम्हाला दाखवतो दोन मिनिटातच. तर तुम्ही नक्कीच आपल्या मासेमारीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हम्म, हम्म, हम्म. बघा आता आपण जाळा मारलेला आहे.
हवा माहित त्यावेळी त्यांचे टाकीत नाही चांगलं मासं सोडलं म्हणणार काल मासं आलं वायल्या बी आलं तिकडे सोडावा.
तुम्हाला आता पकडलेले मासे दाखवतो.
नाही आवरा आवरा पाणी आणतं बघ ते ना तर तेव्हा ते ते कळलं माहित का ते कावल्या बी नेलं सांगतंय. कुठला कुठला विकाचं फुकाट तरी नाही विकायला जाते ना. पन्नास साठ जाता नंतर ना नंतर काय ते तिथं सोडलं पाण्यात.
बघा मास, बघा मास, ताजं टवटवीत मासे, फ्रेश मासे बघा. हे बघा काळे मासे.
खालती बघ ना, दिसेल नागोबा. कुठं भेटले सांगते यश अजून एक.
यश, तुला कसं माहित इकडे फुलं पण होती? तुला कसं माहित अजून एक साप इकडे?
का नाही ये
लाईव्ह आहे.
हम्म. ते होण्याचं टाकतोच पिशवी सोबतच राहील.
नाही.
आणि आपला पाऊस पण त्यातनंच मधनच चालू होत आहे.
बघ रे कसं आहे. यश, उद्या येशील का शाळेत? उद्या गुरुवार आहे, मी चालले. हा. अरे पाहिले माझी लिस्ट खोलणार, चल ना तू मुद्दाम बघायला माझ्याबरोबर.
मग आता तुझं बायको नवरा.
<laughs> आणि आपली मासेमारी मित्रांनो चालूच आहे, जबरदस्त अशी.
अरे चल ना, तिथं सोमवार दरवेळी सांगितलं होतं, कवा जायचं रे शालेन, कवा जायचं रे शालेन.
वाटलं ते माझी बरोबर ये तुझ्या बरोबर नाही.
तू अरे तुझ्या ना पोरा.
वाचलेला साफ नागिन होती ना रे पता वाचलेली.
आलिशा, आलिशा गे. मग तेव्हा आम्ही पण होतो ना, तेव्हा आणला आणला होता.
यात ते आहे,
फॉर्म मध्ये नाही.
दिसतच नाही तो इथं दिवसभर. आज पण नाही दिसते आलिशा दिसते.
मयूर शेट्टी.
ही पण दिसते रे या.
माहिती.
शेंडे गाव.
आणि मित्रांनो
नाही. अरे हो, अरे बघ जा एकदा चेक कर जा.
मासेमारी आपली भन्नाट अशी चालूच आहे.
भेंडूल घेतला.
अरे नाही आला तिथं असा उडी मारा, उडी मध्ये कसा गोल गोल होतं पाणी.
माझ्या पावसाचा होतो पाहिजे.
ती गाय.
<laughs> मित्रांनो भांडतात बघा कसे. <laughs>
मला कळालंच राहते तो माणूस बोललेला लगा नाही हो कुस्ती से लगाव ना यशने घेतला तो समजा ना र याने बाई तोंडाला लावला
नाही तो बोलला लगन नाही, तो प्यार से लगा ना, याने घेतला ना त्याच्या डोक्याने टेकला.
डोक्यांना लागला तो
त्यांनी या गोटे लावून तो अख्खे मासे झाले तर त्याने इकडून हो ना असा त्याने यश अख्खा बाहेर येतो, तो मासे येऊन तो नीचे बाहेर गोटेला रोची नाही त्याने तेव्हाच मासा पुढे येईल.
यस, तुला प्यार से लगा बोल तुला.
गवतीच्या पद्धतीने
तन्या भित्रा, तुला एक गोष्ट सांगू का? एक नंबरचा यो आणि तो रोशन भित्रा जसं आतमध्ये घुसाला यांची फाटत दोघांची.
मासे उडतात रे ते बारीक वाले.
मग मग यश येशील का उद्या? येशील का उद्या?
माझे बरोबर येणार.
नाही, आतमध्ये मासा आहे रे त्याच्यात.
बारीक आहे. हो मासा ह, मी कौशन
थांब थांब, मी थांब थांब तू घेतो नको.
कसा कणगोलतोय रे मासा टचमळतोय तो बघ तिथे.
आज तिकडे अभी ओरा बिरा टाकलं
कुठे रे तू?
मी काशीत अलिबाग.
बस तुमच्या इकडं काल मासं बिल मासं नाही भेटत.
नाही.
खाल्लं बघायला
नव्हता कोण सांगतो मासा होता.
अरे हो होता.
बोललेला बोललेलं लेग पीस वाले तो
सांगता इंद्रा इंद्रायणी राईस.
कोथमीर चाहिए क्या राजा बाबा के पास.
तो त्याची आई काय बोलतो सांगता आमच्या इंद्राचं पण राईस भारी लागतं.